नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंद आवाज डंका या सिनेमाबद्दल जर सांगित ट्रेलर टीजर आऊट आउट झालेलं त्याच्यातून तुम्हाला रूपरेषा लक्षात येईल हा भक्तिप्रधान सिनेमा नाही आहे पूर्णपणे कमर्शियल सिनेमा डिझाईन झालेला आहे ट्रेलर आणि टीजर ते लक्षात येईलच तुमच्या आणि अधिक जाणून घेण्यासाठी मी डायरेक्ट म्हणेन की एकोणीस तारखेला मला थिएटरमध्ये बघायला मिळेल कधी येऊन बघा यामध्ये ॲक्शन खूप दाखवलेली असेल भरपूर ॲक्शन काय सांगत आहे मला असं वाटतं तरुणांना आवडेल हा सिनेमा अधिक गावाकडच्या शहराच्या किंवा शहराच्या सगळ्या तरुणांना हा सिनेमा आवडेल आपल्याकडे ले नॉर्मली असं पण म्हण बघितलं जातं की फार ॲक्शनपट दिसत नाही मराठी तर आलाय ॲक्शनपट तर मग आता बघायला हरकत नाही मॅडम तुम्ही काय सांगता रोमॅन्टिक करून ॲक्शन भूमिका घेऊन ते मला फार मजा आली कारण रोमॅन्स आपण सतत बघत असतो किंवा नाही मी जास्त रोमॅन्सच करत होतो फिल्म्समध्ये ॲक्शन करायला मिळाली हे माझं भाग्य आहे या फिल्ममध्ये आणि हा रिलेटेड ॲक्च्युली एक गंमत आहे फिल्ममध्ये पण तुम्ही आत्ता ओपन नाही करू शकत त्यामुळे त्यासाठी तुम्ही प्लीज आमचा चित्रपट पाहा खूप छान चित्रपट झाला आहे uh, स सगळ्या वयोगटातल्या सगळ्या माणसांनी बघण्यासारखा झाल्या तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊन हा पिक्चर बघू शकता आणि खूप टोटल एंटरटेनमेंट आहे दोन तास त्यामुळे प्लीज सगळ्यांनी नेमका बघा एक कशी आ, डंका हरिनामाचा हा टोटली कमर्शियल फिल्म आहे कुठेही धार्मिक नाही आहे त्याला फक्त विठ्ठलाचा बॅकड्रॉप आहे त्यामुळे देवातच कि आहे किंवा असंच आहे असं काही नाही आहे आणि इतके दिवस आपण सतत म्हणत असतो की मराठीत कमर्शियल फिल्म्स येत नाही किंवा ॲक्शनपट येत नाही तर जसं आता बाकी सगळे म्हणाले आता आला आहे तर तो जाऊन नक्की पहा आणि आम्हाला सगळ्यांना गॅरेंटी की तो तुम्हाला आवडेल त्यामुळे एकोणीस जुलैला डंका हरिनामाचा नक्की बघा